नमस्कार मित्रांनो. मित्रो, कैलास भाऊ. कैलास भाऊ एक टॅक्सी ड्रायव्हर होते. त्यांची स्वतःच्या मालकीची टॅक्सी होती आणि ते टॅक्सी चालवायचे. खूप धाडसी. आता त्यांचं वय 50 वर्षाचे होऊन गेलं. बऱ्याच दिवसापासून ते टॅक्सी चालवायचे, नेहमीची सवय. आता आज 12 वाजले होते. धुळ्या शहरात हायवेवरती ते आणि त्यांचे मित्र मस्त दारू पीत बसले होते. मच्छी खाल्ली, दारू पिले, भरपेट जेवण केलं. कारण त्यांना वर्दी मिळाली होती. फक्त 4 लोक होते. त्यांना टॅक्सीने त्यांनी नाशिकला सोडला आणि निघाले. निघाले तर 11 वाजले. रात्रीचे 11 वाजल्या वाजता ते धुळ्याला पोचले. त्यांनी सोबत मात्र मित्राला घेतलेलं होतं, कारण येताना उशीर होईल बा, आणि तसं भाडं त्यांना भरपूर भेटलेलं होतं, त्याच्यामुळे ते एकदम खुशीत होते. दिवसभर ते टॅक्सी चालवायचे अंमळनेर धुळे. परंतु त्यांना अचानक अशी कुठली वर्दी मिळाली रात्री बेरात्री कुठली बाहेरचं, ते डायरेक्ट टॅक्सी घेऊन चालले यायचे. तसेच त्यांना मिळाली होती नाशिकची वर्दी मिळाली होती. 4 लोक होते, फक्त तिथपर्यंत पोचून जायचं आणि वापस यायचं होतं. पण येताना रात्री होईल म्हणून त्यांनी त्यांच्या मित्राला सोबत घेतलं होतं. चला येताना तेवढं सोबत बरी राहील बुवा, मी एकटा कुठं जाऊ, लांबचं ट्रिप आहे आणि येताना मला लगेच खालीच गाडी आणायची, तिथं यांना फक्त पोचवायचे, म्हणून ते तसे निघाले. धुळे आल्यानंतर ते 11 वाजता धुळ्याला पोचले होते, पण मस्त मच्छी खायची, दारू प्यायची, याच्यात त्यांना धाब्यावरच वेळ होऊन गेला. 12 वाजून गेले. धुळ्यावरून ते निघालेत 12 वाजता. पुढे आल्यानंतर फागणे गाव ओलांडलं, मग अमळनेरकडच्या रस्त्यानं गाडी वळवली. टॅक्सीत कोणीच नव्हतं, फक्त दोघं मित्र, कैलास भाऊ आणि त्यांचे मित्र संजू. मस्त गप्पा मारत मारत चालतात ते. म्हणे वा आपला कंटाळा आला, जरा गाण्याची टेप वगैरे लाव. मस्त गाण्याची टेप लावून दिली, निघाले. पुढे आले. पुढे आल्यानंतर काय झालं, नवलनगर आला. नवलनगर ओलांडलं, थोडीशी पुढे येताच रस्त्यावरती अचानक त्यांची गाडी बंद पडून गेली, टॅक्सी. अरे काय झालं?
संजूने विचारलं. कैलास म्हणाला, अरे बाबा काय समजत नाही गाडीला काय चाललं आहे. बस खाली उतरले गाडीत, पाहिलं तर आपलं गाडीला काय प्रॉब्लेम असेल, पेट्रोल तर फुल आहे, पेट्रोल गाडी आहे आपली, इंजिन वगैरे तपासलं काहीच नाही, मोबाईलच्या उजेडात काही. मग ते आता जाऊ द्या, आता उतरलो आहे, काय करायचं, टॅक्सी का सुरू होत नाही, काय प्रॉब्लेम असेल असे विचार करू लागले ते. मग दोघांनी रस्त्यावरती उभी होती शांतपणे, एकही वाहन नाही, सर्व शांत रस्ता. अचानक त्यांना कणण्याचा आवाज आला. अरे कोण कणतोय? कैलास म्हणाला अरे, आणि लगेच रडण्याचा पण आवाज आला, कोणीतरी रडतोय, अरे माणसाचा आवाज आहे, काय झालं? त्यांनी आजूबाजूला पाहिलं, कोणीच नाही. रस्त्यावर इकडे तिकडे पाहिलं, काहीच नाही. काय झालं असेल? दोन्ही गप्पा मारत उभे राहिले. आवाज एकदम शांत, काहीच नाही, रातकिड्यांचा आवाज, भयान शांतता, एकही वाहन जात नव्हतं, येत नव्हतं, कारण डिसेंबरचा महिना, कडाक्याची थंडी. आता त्यांच्या अंगावर स्वेटर टोपी होती, तरी बाहेर टॅक्सीच्या बाहेर आल्यावर बघतात तर बापरे का थंडी आहे. आपल्याला गाडी तेवढी थंडी वाजत नव्हती, कारण संपूर्ण काच वगैरे सर्व आपण बंद केलेले होते. बापरे आता थंडी, एवढी थंडी पडली, करायचे काय, गाडी तर सुरू होत नाही. तेवढं त्यांना पुन्हा रडण्याचा आवाज आला. कोण रडतोय? बापरे. दोघांनी पटकन मोबाईल काढले, मोबाईलच्या लाईट सुरू केला, फ्लॅश लाईट. बघतात त्यांच्यासमोर 15-20 फूट अंतर रस्त्याच्या मध्यभागी एक माणूस पडलेला होता. हो बापरे, हे धावत पडत आले तिथं, ते जोड तो एकदम जखमी पडलेला होता आणि तो कणत होता, मोठमोठा रडत होता. अरे कमाल आहे, अरे आपण ते एवढ्यामध्ये पाहिलं आजूबाजूला काहीच नव्हतं ना, आता क्या पडला? हा ना, आपण तेव्हा आवाज आला म्हणून बघितलं तेव्हा नव्हतं ना, नंतर आपण पाहिलं नव्हतं ना, आता कसं काय? त्याच्या जवळ आले, हो भाऊ तू कोण आहे? त्या माणसाने असे डोळे उघडले, उजेडात पाहिलं, बापरे, टप्पुरेन भयान डोळे, चेहऱ्यावर संपूर्ण रक्तबंबाळ, सर्व जखमी. तुला काय झालं बाबा तुला? तू कसं तरी उठून बसला रोडावरती. तो म्हणाला, बाबा रे मी मोटरसायकल नेत होतो, एका ट्रकवाल्यानं मला जोराने ठोस दिली आणि मी डायरेक्ट खाली पडलो हो, मला वाचवा, मला की नाही दवाखान्यात घेऊन जा, पटकन दवाखान्यात न्या. हां, संजू म्हणाला, कैलास अरे आपण एवढ्यात बघितलं, हा तेव्हा कसा दिसला नाही? अरे भाऊ आत्ता एवढ्यामध्ये आम्ही पाहिलं संपूर्ण रस्त्यावरती, तू कुठून आता कसं काय तू मध्ये पडला? तो हो मी आत्ताच पडलो. हां, दोघांनी आश्चर्याने एकमेकांकडे पाहिलं, कारण गाडी बंद पडली, खाली उतरले तेव्हासुद्धा त्याने आवाज ऐकला तर रडण्याचा आणि कणण्याचा, आणि मग हा म्हणतो आताच पडला. तर काही मग कैलास म्हणाला, नाही नाही, बिचाराला आपण असं करू, पटकन दवाखान्यात नेऊ. हे बघा, मी तुला अंमळनेरच्या दवाखान्यात पोचून दिलं, चालेल का? तू कुठला आहे? त्याने सांगितलं, हो मी अंमळनेरचाच आहे. कुठल्या भागातला? त्याने काहीच सांगितलं नाही. तुझे नाव काय रे? त्याला नीट बोलता येत नाही होतं. थंडी एकदम कडाक्याची थंडी, थरथर कापतोय तो. संजू म्हणाला, जाऊ दे रे बाबा रे, एक तर तो जखमी आहे, त्याला काय एवढे प्रश्न विचारतो, आपला काम आहे की त्याला आता आपण गाडीत टाका आणि सीधं दवाखान्यात पोचून देऊ आपण अंमळनेरला, बस मग आपण नंतर ये. मग तू म्हणा मला उचला, मला उचला. दोघांनी काय केलं, संजूने त्याचे पाय पकडले आणि कैलासने त्याचे दोन्ही हात पकडले, मानेखाली पाठीमागे असा हात घातला आणि त्याला उचलण्याचा प्रयत्न केला. उचलला, बापरे, इतकं वजनदार होता तो, दोघांकडून तो उचलला बी जात नव्हता. कसं तरी ते उभे राहिले, त्याला उचलत कसं तरी पाऊल त्यांना टाकतात नाही, थरथर थरथर पाय करत होते दोघांचे. ते बापरे, एवढं कसं काय हा वजनदार? कैलास म्हणाला, अरे हा एवढा वजनदार कसं काय? संजू म्हणाला, अरे बाबा जाऊ दे, पहिल्यांदा तर विचार करू नको, त्याला आपण गाडीत टाक आणि आपण अंमळनेरला पोहोचू का एकदाचे. त्यांनी आणलं आणि ते दरवाजा उघडला, गाडीची लाईट चालूच होती, मग ते त्याला सीटवरती झोपवलं आडवं. मग ते म्हणायचे, खरे अरे बाबा आपण त्याला गाडीत टाकलं पण आपली गाडीच बंद पडलेली, कसं काय आता करायचं, हां न्यायचं कसं ह्याला? कैलास म्हणाला, नाही नेणं तर भागच आहे, पण आपण असं करू, रस्त्यावर एखादी गाडी येते का बघू. तो ना आता कोणती गाडी येणार आहे? मग संजय म्हणाला, अरे बाबा आपण याला कुठून उचललं तर मग काय याला मरू द्यायला पाहिजे नव्हतं का? अरे एवढी थंडी पडलेली आहे आणि एवढ्या थंडीमध्ये हा आपण मरून गेला असं बा, किती रक्तबंबाळ झाले बा, आपले सुद्धा बघितलं का, आपले सुद्धा कपडे रक्ताचे भरलेले, हात वगैरे. त्यांनी मोबाईलच्या उजेडात पाहिलं, खरं यांचे हात वगैरे कपडे सर्व रक्ताचे भरलेले होते. त्यांचं जाऊ दे बाबा, आता मग करायचं काय, गाडी तर सुरू होत नाही. कैलास म्हणाला, बघ मी गाडीवर बसतो, तू पाठीमागून लोट, तू लोट, गाडी कदाचित सुरू होऊन जाईल. मग संजू मागे गेला, त्याने गाडी लोटायला सुरुवात केली. तर आपल्याला हे कसं सुचलं नाही आधी, असं जर केलं असतं गाडी सुरू झाली. आणि इथंच थोडीशी गाडी पुढे येताच एकदम सुरू होऊन गेली. बापरे, एकदम त्यांना आनंद झाला. फटकन संजू पुढे आला, कैलास गाडी चालवत होता, त्याच्या बाजूला बसला, गाडी सुरू केली, बस अंमळनेरच्या दिशेने. हा तो मनुष्य मस्त कणत होता, मोठमोठ्याने रडत होता, मला लवकर पोचवा दवाखान्यात, मला लवकर पोचवा. आणि अचानक तो एकदम उठून बसला. अरे संजून मागे उठून बसला. अरे हा उठून बसलं तर, अरे बाबा तुला इतकं जखमा झाल्या, तू कशाला उठून बसला? अरे झोप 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 तू, अमळनेर बस, अमळनेर काही दूर नाही, आता फटकन येईल, तू झोप. तो नाही, तो लगेच मागे बसून राहिला. तो मस्त खिडकीजवळ सरकला, बरोबर कैलासच्या पाठीमागेच, म्हणजे ड्रायव्हरच्या पाठीमागेच तो बसून राहिला आणि डोळे वटारून पाहू लागला. आता गाडीतले लाईट चालू होते आणि अरे तो संजूला जरा भीती वाटली, बापरे किती डोळे वटारून पाहतोय, मोठमोठे डोळे त्याचे, काय बापरे काय होईल नाही याचं, अचानक याचं काही झालं तर बापरे. कैलास अरे याच्या जर काही झालं तर बघ कसे डोळे मोठे करतोय तो. कैलासने गाडी थांबवली, मागे वळून पाहिला, तो असे बेसूर नजरेने यांच्याकडे पाहत होता आणि तो संपूर्ण जखमी, तोंड बी रक्ताने भरलेला आणि त्याने एकदम बाहेर जीभ काढली, लाल भडक जीभ रक्ताची भरलेली. हो बापरे. कैलासने पटकन पुढे मागे, अरे बापरे, अरे संजू पटकन गाडी आता आपल्याला पोचवायची दवाखान्यात, डायरेक्ट पहिल्यांदा दवाखान्यात पोचवू आपण, बस दुसरं काही करायचं नाही. तो अरे बाबा तू झोप कपाटी मागे. तो नाही मी नाही झोपणार, मला लवकर पोचवा. चाललं बापरे. दोघांनी गाण्याचं टेप तर लावलाच नाही, बंदच करून ठेवला आता. गाडी बंद होता तो टेपही बंद झाला. तर मग तशी गाडी चालली, एकमेकांकडे पाहत होते, काय करायचं अरे हा माणूस जखमी आहे आणि मस्त उठून बसलेला आहे. कैलास म्हणाले बाबा रे काही असो, बिचाराला वाचवणं आपलं कर्तव्य आहे, पटकन आपण नेऊ. आणि बस तोपर्यंत मंगरूळची MIDC दिसायला लागली. तो बघ आता ही मंगरूळची MIDC ओलांडली का लगेच मंगरूळ, मंगरूळ लगेच अमळनेर, काय वेळ लागतो, मी जोरात गाडी चालवतो. संजू अरे बाबरा हळू चालव, रात्रीची वेळ आहे, काही होऊन ना जाई. तेवढ्यामध्ये त्या माणसाने सांगितलं, अरे गाडी थांबवा, गाडी थांबवा, माझ्या ठिकाणं आलं. अरे कसं काय ठिकाणं आलं म्हणतो तू, अरे कुठे ठिकाणं, तू गप्प बस, कैलास म्हणाला. पण तेवढ्यात त्या माणसाने डायरेक्ट तो जो जखमी मनुष्य होता ना पाठीमागे बसलेला, त्याने डायरेक्ट सीट असं वाकला आणि सीटवरून कैलासची एकदम मानगुटी पकडली आणि त्याच्या हाताचे नख व्हाई मोठमोठे बाहेर नख आले. हो बापरे. कैलास एकदम घाबरला आणि ओरडला. तेवढ्यामध्ये त्याने त्याची मानगुट दोन्ही पंजामध्ये घट्ट आवळली. संजू एकदम घाबरला, बापरे काय असं. नशीब की कैलासने त्याच वेळेला ब्रेक लावून गाडी उभी केली होती, रस्त्याच्या बाजूला गाडी उभी. बस तो मान सोडायला तयार नव्हता. तो अरे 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 असं काय करतो, असं काय करतो, अरे सोड सोड त्याला, अरे तुला दवाखान्यात पोचवायचे ना. तो मोठमोठ्याने हसू लागला, एकदम भेसूर हसू लागला आणि म्हणाला, अरे दवाखान्यात नाही, मी आता तुम्हाला दोघांना माझ्यासोबत नेतो, माझ्या ठिकाणं आलेलं आहे. हो बापरे.
कैलासने त्याच्या दोन्ही हाताने त्याचे पंजे सोडवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे नखं त्याच्या मानेत उतरायला लागले आणि कैलासचा आवाज घोगरा व्हायला लागला. संजूने फटाफट फटाफट त्याला मारण्याचा खूप प्रयत्न, खूप मारला तोंडावर मार काय मार. कैलासची मानगुट घट्ट धरली होती, डाव्या हाताचे पंजा सोडला आणि जोरात संजूच्या तोंडावरती वरफळा मारला. बापरे, सर्व नख तोंडाला आलं. संजू एकदम मागे झाला, रक्त भंबाळ. मग संजूने तसंच उठला आणि फटाफट त्याला मारायला लागला. पण त्याला लागतच नव्हतं. त्याने पुन्हा कैलासची एका हाताने मानगुट पकडली, दुसऱ्या हाताने संजूची मानगुट पकडण्याचा प्रयत्न केला. पण संजू समजलं की हे नाही, हे काहीतरी भूताटकी आहे, हे भूताटकी आहे, हा मनुष्य जखमी नाही, हे भूत आहे. बापरे, हे कोणा ॲक्सिडेंटमध्ये मेलेला माणूस भूत. त्या क्षणी संजू समजलं. संजूने एकदम जोरात ओरडला, जय श्रीराम, जय हनुमान. आणि लगेच हनुमान चालीसा म्हणायला सुरुवात केली. हनुमान चालीसा म्हणायला सुरुवात करताच त्यांनी पुन्हा पंजा मारला, मारण्याचा प्रयत्न केला संजूला, पण पटकन मागे घेतला आणि कैलासची बी मानगुट सोडून दिली. आणि तो एकदम पाठीमागे होऊन टाईट बसला गाडीत आणि यांच्याकडे डोळे विस्फारून पाहू लागला, मोठ्या दात मिठा खात होता. कैलासला समजत नव्हतं, तो थरथर कापत होता. संपूर्ण गळ्यातून, कैलासच्या गळ्यातून रक्ताच्या धारा वाहत होत्या. पण तो सीटवरून उठला नाही. त्याने गाडीच्या हँडल घट्ट पकडून ठेवला तो आणि त्या क्षणी त्याला वरच सुचलं. त्याने लगेच टेप सुरू केली आणि नेमकी टेप सुरू केली ती गाण्याऐवजी डायरेक्ट हनुमान चालिसाची टेप सुरू झाली. बापरे, कारण कैलासजवळ हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र असे गाणं सर्व त्यांच्या कॅसेटमध्ये होतेच की रस्त्यावरती रात्री बेरात्र झाले का तो ते लावून द्यायचे बिंदास. आणि ते नेमके सुरू झाले आणि इकडे संजू जोरजोराने हनुमान चालिसा तो मागे मागे सरकला. आता गाडी एका जागेवरच उभी होती, त्याच्यामुळे कैलासला तर येतच नव्हतं. तो फक्त जय श्रीराम, जय हनुमान, जय श्रीराम, जय हनुमान एवढं म्हणू लागला. आणि हनुमंत तो मागे अगदी एकदम मागे सरकला आणि त्या क्षणी त्याने फाडकन दरवाजा उघडला ड्रायव्हर साईडनेच आणि पटकन बाहेर उडी मारली आणि पळत सुटला. बापरे, संजू एकदम थांबला. अरे बापरे, बरं झालं, मला खरंच सुचलं, कुठून आपण त्या जखमी माणसाला मध्ये घेतलं. अरे भूताटकी काम करून दरवाजा लावून घेतले. पण त्यांनी दरवाजा उघडून बाहेर पळायलाच होतो, अंधारात दिसेन असं झाला होता. मग थरथर कापत होता कैलास. मग संजू म्हणाला, कैलास बघ तू असं कर, तू गाडी चालवू नको, आता मी गाडी चालवतो, तू मागे सर, इकडच्या साईडला ये बस. तो म्हणाला, अरे पण तू उतरू नको, बाहेर उतरू नको, तू परत तुला पकडीन. तो नाही, बघ आपली टेप चालू आहे हनुमान चालीसा आणि मला सुद्धा हनुमान चालीसा येते, मी हनुमान चालीसा म्हणत म्हणत बाहेरून येतो, ड्रायव्हर साईडने येथून गाडी सुरू करतो बस. मग संजूने डेअरिंग केली, त्याने दरवाजा उघडला, बाहेर आला, इकडे तिकडे पाहिला, कुठंच तो दिसत नाही. बापरे, काय भूताटकी होती, बरं झालं आपण वाचलो, केवढं हनुमंतरायांमुळे आपण वाचलो. बस त्याने हनुमान चालीसा म्हणत म्हणत पुढे आला, ड्रायव्हर साईडचा दरवाजा उघडला, बसला.
आता कैलासने जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान, जय हनुमान एवढंच म्हणणं चालू ठेवलं. गाडी सुरू केली आणि बास वेगाने गाडी काढली. MIDC Mangrul गावाला सुमसाम शांत. डिसेंबर महिन्यात थंडी, कडाक्याची थंडी पडलेली. रस्त्यावर कोणीच नाही, एक वाहने नाही, चिटपाखरू बी नाही. तशी गाडी बरोबर अमळनेरला आणली, घरी पोचले एकदाचे. बस मोठ्या संकटातून ते वाचले आहे. बरोबर रात्रीचे 2 वाजले होते. बापरे, एवढा वेळ कसा गेला? हां, आपण 12 सव्वा 12ला तर निघालो होतो ना. पण ते नाही, आपण रस्त्यावरती याला उचललं, गाडीत ठेवलं. गाडी बराच वेळ उभी होती, बंद पडलेली. हे समजून गेले की खरंच त्याची भुताटकी होती. भुताटकीमुळेच आपल्याला गाडी बंद पडली, नेमकं त्याने आपल्याला पकडलं. पण आपल्याला जर आता हनुमान चालीसा आली नसती किंवा गाडीत टेप नसता, कैलास म्हणा खरंच माझे टेप होता म्हणून आपण वाचलो. पण ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुला संजू खरंच तुला सुचलं की हनुमान चालीसा म्हणायच्या, हनुमान चालीसा तू म्हणायला सुरुवात केली. मला वाटलं जखमी माणूस आहे, त्याला मदत करू. खरंच याच्यापुढे असं रस्त्यावर कोणी दिसलं ना, माणूस असो का बाई असो, कोणी दिसलं ना बाबा, रात्रीच्या वेळेला गाडी थांबवायची नाही. कोणी हात दिला तरी थांबवायचे, कोणी जखमी पडलेला असलं तरी त्याला उचलायचं नाही. बस त्यांनी निश्चय केला. घरचे लोक बी आश्चर्यचकित झाले, काय झालं असं? सर्वांना खूप आनंद झाला. पण जाऊ द्या, काही असो, तुम्ही सुखरूप पोचले ना घरी आणि तुमचा जीव वाचला हेच महत्त्वाचं. बस त्या दिवशी टॅक्सी ड्रायव्हर कैलास भाऊ खरंच संजूमुळेच वाचले होते. त्याच्यानंतर त्यांनी असं ठरवलं की रात्री बेरात्री कुठं ट्रिप मारायचीच नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.